पूर्णा शहरामध्ये हा पावसाळ्यातला सर्वात मोठा पाऊस सुरू झालेला आहे आणि आता या मस्तानपुरा भागामध्ये जिल्हा परिषद कन्या शाळाचा मैदान पहा. इथं कन्या शाळेपासून जाणारा रोड आणि नाली एकत्र आल्याने नालीचा अंदाज येत नसल्याने काही मुलं सुद्धा इथं नालीमध्ये पडण्याची शक्यता आहे, कारण की नाल्या तुंबलेल्या आहे आणि पूर्णा नगरपालिकेने जी नाले सफाई केलेली आहे ती फक्त थातूर मातूर केलेली आहे आणि ज्या कॉन्ट्रॅक्टरला नाले सफाईचं काम पूर्णा शहरामध्ये पूर्णा नगरपालिकेने दिलेलं होतं, नगरपालिकेने फक्त त्याला लाखो रुपयाची बिलं काढून दिली, नाल्या मात्र तशाच राहिल्याने आपण सर्व जनता ही पाहू शकते की कॉन्ट्रॅक्टर फक्त नगरपालिका आणि कॉन्ट्रॅक्टर अधिकारी मिळून कशी जनतेची लुबाडणूक करतात, कशी लाखो रुपयाची बिले काढतात. रोड आणि नाली एकत्र झालेली आहे, त्यामुळे या लहान मुलाला सुद्धा धोका आहे. आणि नगरपालिकेने नाले सफाई केलेली नाही. नगरपालिकेचा आम्ही निषेध करतो आणि लाखो रुपये बिल काढणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरवर तुम्ही कारवाई केली पाहिजे, अन्यथा एखाद्याचा जीव गेला तर पूर्णा नगरपालिका याला जिम्मेदार राहणार आहे, एव- एवढं लक्षात ठेवा. कारण की जिल्हा परिषद कन्या शाळामध्ये अनेक लहान मुलं सुद्धा आहे, त्यामुळे नगरपालिकेने आता ध्यान द्यावं.